अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोगाबाबत मोठी बातमी. ह्याच तारखे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही आठ एट पे कमिशन लाभ पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सध्या संपूर्ण देशात आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा सुरू आहे. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. नवीन आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग आयोग लागू आहे. एट पे कमिशन न्यूज. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की सध्या सातव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ वेतन मिळत आहे. दोन हजार सोळा साली ह्या वेतन आयोगाची स्थापना होऊन दोन हजार अठरा साली ह्या सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्यात आली. थोडक्यात सत्ता अस्तित्वात असलेला वेतन आयोग डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यरत राहणार आहे. आता नव्याने प्रस्थापित करण्यात आलेला नवीन आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार चोवीसपासून चालवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचा फायदा देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना होणार असून त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये आठवा वेतन आयोगाच्या शिफारसी थोड्याफार फरकाने बदल करून लागू करण्यात येतात. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असताना एक नवीन चर्चेने जन्म घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पु पुरुषावरून झालेल्या कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा फायदा होणार नसल्याचा दावा केला जा जात आहे. सध्या स सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लहर आहे, पण अशी सारी परिस्थिती असताना आता एका नव्या चर्चेने जन्म घेतला आहे. परिणामी केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकाची जनता वाढलेली दिसत आहे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये पेन्शनधारकाचा भाग दोन दुरुस्तीद्वारे कर्मचाऱ्यांचे दोन गटात विभाजन करण्याचा प्रयत्न केला असल्याची बातमी समोर येत आहे. आठवा वेतन आयोग दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त झालेले आणि दोन हजार जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन गटामध्ये फरक निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या वित्त विधेयकाच्या दुरुस्तीच्या माध्यमातून होत असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात येत आहे. सदरील वित्त विधेयक दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय नागरी सेवा सी सी एस पेन्शन नियमामध्ये काही बदलामुळे सन दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्ती झालेले व सन दोन हजार सव्वीस नंतर सेवानिवृत्त होणारे असे दोन गट पडणार आहेत. त्यामुळे कर्मचारी वर्गात मोठी चर्चा घडताना दिसत आहे. मीडिया रिपोर्टमध्ये आलेल्या अहवालानुसार वेतन आयोगामुळे सरकारवर जवळपास एक लाख कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे. यामुळे हा बदल करण्याची शक्यता जोर धरू लागली आहे. दरम्यान सध्या ज्या चर्चा सुरू आहेत त्या अफवा असल्याचे स्पष्टीकरण वित्त मंत्र्याकडून देण्यात आले आहे. केंद्रीय वित्तमंत्र्यांनी राज्यसभेत असे म्हटले की पेन्शन नियमामध्ये कोणतेही बदल करण्याचे धोरण सरकारने ठरवले नाही. थोडक्यात सध्या देशभरात चालू असलेल्या चर्चेमध्ये कोणतेही तथ्य नसून एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर रिटायर होणाऱ्या कर्मचाऱ्यांनासुद्धा आठवा वेतन आयोगाचा लाभ आहे. सध्या ज्या चर्चा सुरू आहेत की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही, या चर्चा साफ खोट्या आहेत.